300 एकर खालसा केलेल्या जमिनीवर चुकीच्या नोंदी करत महसूल विभागानं संपूर्ण गाव आणलं रस्त्यावर. 300 एकर खालसा केलेली जमीन चुकीच्या वारस नोंदी अंमलात आणून जांभे ग्रामस्थांच्या मालकी व वहिवाटीच्या जमिनीची प्रभाकर देशमुखांकडून खरेदी, ग्रामस्थांची महसूल मंत्र्यांकडे तक्रार. सातारा तालुक्यातील परळी खोऱ्यातील जांभे गावातील ग्रामस्थांच्या वतीने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जांभे येथील 1955 साली मंजूर असलेल्या फेरफार क्रमांक 160 या फेरफारचा सातबारा सदरी अंमल करण्याची मागणी ग्रामस्थांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे.
आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आलाय तुम्ही, नक्की काय मागणी? एकत्र गावकरी एकदम जमलाय, काय नक्की मागणी आहे तुमची?
आमची अशी मागणी आहे की जांभे गावामध्ये जात इनाम नष्टीकरणाबाबत 1952च्या कायद्यानुसार 1955ला जो 160 फेरफार क्रमांक झालेला आहे आणि तो मंजूर आहे, त्या फेरफारचा सातबारा सदरी अंमल द्यावा. आमची एवढी सगळ्या ग्रामस्थांची प्रामाणिक मागणी आहे.
काय नक्की ती जमिनीचा विषय काय नक्की त्या?
आमच्या गावामध्ये 1 ते 66 गट आहेत जांभे गावामध्ये. त्यातील 1 ते 66 गट संपूर्ण जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार तत्कालीन आणि तत्कालीन प्रांताच्या आदेशानुसार आणि तहसीलदारांच्या आदेशानुसार ते गट सर्व गट खालसा झालेले आहेत. तरीसुद्धा चुकून एक गट शिल्लक राहिला होता. त्या गटावर काही महसूल अधिकाऱ्यांनी संगनमत करून त्यांना सोबत घेऊन त्या गटांवरती चुकीच्या नोंदी अंमलात आणण्यात आल्या आणि त्या नोंदी अंमलात आणल्याच्या नंतर त्या गटाची विक्री करण्यात आली त्या क्षेत्राची. आणि क्षेत्र घेणारे मोठे धनदांडगे आहेत, ते आम्हाला प्रेशराईज करतायत, तुमच्या गुन्हे दाखल करू, तुम्हाला असं करू, तुम्हाला तसं करू, तुम्ही आमच्या प्रॉपर्टीमध्ये उभं राहायचं नाही आहे. आता 10 ते 15 दिवस झाले हे आमच्या गावामध्ये हा तमाशा चालू आहे. तर ती प्रॉपर्टी आमचीच आहे, त्या जागेची आम्ही गेले 100 वर्ष चावडी भरलेली आहे रीतसर, त्यामुळे ती आम्ही प्रॉपर्टी कोणालाही देणार नाही आहे. त्या संदर्भात संबंधित आम्ही महसूल अधिकाऱ्यांनाही भेटलेलो आहे, महसूल मंत्र्यांना. त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत जिल्हाधिकारी सातारा आणि RD Satara यांना की रिसर बाबा ह्या फेरफारची काय गोष्ट असेल ते रिसर तुम्ही सुनावणी घेऊन व्यवस्थित सगळा रिसर्च घेऊन तुम्ही आम्हाला त्याचा अहवाल सादर करा महसूल मंत्र्यांना, शासनास.
जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय म्हटले तिथे?
RD Satara आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की या संदर्भात आम्ही चौकशी करू आणि मिटिंगचं आयोजन करायचं तर मिटिंगचंही आयोजन करू आणि तसं पुढं काय जे काय होईल ते आपल्या समोर सगळ्यांसमोर असेल.
या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठलं राजकीय हस्तक्षेप तुम्हाला वाटतो का?
नाही, राजकीय हस्तक्षेपाशिवाय एवढा मोठा विषय होऊ शकत नाही असं माझं तर मत आहे आणि आमच्या संपूर्ण जांभे ग्रामस्थांचं असंच मत आहे की राजकीय हस्तक्षेपाशिवाय हा विषय होऊ शकत नाही. मग ज्यांचा कोणाचा हस्तक्षेप याच्यामध्ये असेल ते चौकशी दरम्यान निदर्शनास येईल आणि निदर्शनास आल्याच्या नंतर मग काय असेल ते कायदेशीर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
मी जांबे ग्रामस्थ सर्व एक 30 नंबर हा 300 एकरचा जवळजवळ गट असून पहिल्यापासून आमच्या 3 पिढ्या 4 पिढ्या ह्या 4 पिढ्यात त्यांनी सर्वांनी घरपट चावडी भरलेली आहे. त्याला 109 खातेदार आहेत आणि 109 खातेदार असून ह्या नाव काय देशमुख प्रभाकर, हां देशमुखनी ते आयुक्त असताना स्वतःचं वर्ण अधिकार दाब देऊन स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी करून घेतली आणि गावाला असंच ठेवलेलं आहे. तर ह्याच्यात अख्ख्या गावाचा जरी प्राण गेला तरी आम्ही ती प्रॉपर्टी त्याला देऊ शकत नाही.
ठीक आहे. या.
माझं नाव जमनाबाई कोंडूबाई जाधव. मी जांबेगावची आहे आणि माझं माहेर बी तेच आहे, सासर बी तेच आहे. मी सकट तिथं काम केलेलं आहे, नाचणी केलेली आहे, वरी केलेली आहे आणि आता मी सकट चावडी भरलेली आहे. आणि आता आम्हाला अशी म्हणते ते की हे तुमचं रान नाही, मग ते जर आम्हाला रान भेटेना तर आम्ही सडेव त्याचं काय आहे तिथं जाऊन बायका पोरं तोडमोड करणार.
ठीक आहे.
हा जीव गेला तरी आमचा चालेल, बरं आता आम्ही माघार घेणार नाही.
ठीक, कट कर. अजून कोण आहे पुढे?
राहणार जांबे. पूर्वी फार आमच्या बापाने जी समजा चवडी म्हणून जागा राखली तर ती बी आजपर्यंत आम्ही बी तिचं सार भरलेलं आहे. म्हणजे बाप मेल्यानंतर आम्ही सुद्धा चावड्या भरलेत बरं का. परंतु काय झालं त्यावेळेला झाले महाडिक वारस, म्हणजे ते मगाशी सांगितलं नाही, हे महाडिक झालं वारस त्या जमिनीला मालकाकडनं ती जमीन देशमुख साहेबांनी हडप केलेली आहे.
काय नाव देशमुख?
प्रभाकर देशमुख ते पण त्यावेळेला आयुक्त होते.
कोकण आयुक्त होते त्यावेळी.
हा आयुक्त होते बरं का. त्यांनी ती आज त्यांच्या नावावर हडप केली. ती आता 15 दिवस होऊन आम्हाला दमदाटी आमच्या गावात येऊन करतात आणि पोलीस कंप्लेंट बी आमच्यावर करतात आणि आमच्या सडे जाऊन तिथे बी कालच्याला कंप्लेंट आमच्यावर करतात.
पोलीस कंप्लेंट
आज रोजी पोलीस स्टेशनला आमची कंप्लेंट आहे. परंतु हे जर जिल्हाधिकाऱ्यांनी जर काय ह्याचा निकाल लावला नाही तर तिथं आम्ही आत्मदहन करूया असं आमचं म्हणणं आहे का ग्रामस्थांचं. हा.
आलं का लक्षात? लक्षात आलं का?
आत्तापर्यंत लय आम्हाला ग्रामस्थाला ह्या लोकांनी सतवलं आणि वरच्या ह्या ज्या लेवलवरती आमच्या लोकांशी अनुभव नसताना ह्या लोकांनी आमच्यावरती काय करायचं काय नाही करायचं, खोट्या गावात येऊन काहीतरी सांगायचं काहीतरी करून हे आमची प्रॉपर्टी हडप केली आणि लोकांची दिशाभूल केली, असं त्या लोकांनी केलेलं आहे.
नाही ती लोक मध्ये लोक घालून लोक फोडायचा प्रयत्न
कोणी केलं?
मध्ये लोक घालून आणि हे जे कुणाच्या नावावरती आता देशमुख प्रभाकर देशमुख म्हणतात त्यांच्या नावावरती आहे, तर त्यावेळेला ते इथं अधिकारी होते.
करतात.
आमच्या लोकांची बी अनेक वेळा इथं कंप्लेंट झालेली आहे या रानावरनं, पण ते ह्या लोकांनी वरच्या पातळीवरती मिटवलं, आम्हाला लोकांना काही करू दिलं नाही. लोक आमच्या अनाडी अजून सुद्धा कुणाला यातलं काय सात भारत अजून कळत नाही लोकांशी. पण ही पोरं शिकलेले आता जे आहेत त्यांनी जरा ती माहिती काढली की बाबा परिस्थिती काय आहे. कुठे एकूण जागा 300 एकर आहे, 325 एकर जागा आहे ती टोटल.
एकूण जागा किती आहे? 325 एकरपैकी किती जागेवर त्यांनी स्वतःचं नाव लावलं?
नाही, ते एकच नंबर, सर्व नंबर एक, टोटल सर्व नंबर एक आहे आणि त्यांनी पूर्ण तो नंबर हडप केला.
एकच.
आणि त्यांचे सगळे पार्टनर आहेत, 4-5 जण कोणतरी आहेत म्हणतात. आणि आमचं एकतर जमीन खाली धरणात गेलेले आहे, शासनानं आम्हाला त्याचा काहीच अजून मोबदला दिलेला नाही आणि वरून हे जे शिल्लक राहिलेले क्षेत्रावरती यांनी हे असं केलेलं आहे.